हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आम्ही आज चाललो होतो आमच्या सासू सासऱ्यांकडे. तर त्यांना गिफ्ट द्यायचंय. तर गिफ्ट काय असणार आहे तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला चला, आवरलं का?
हो.
किती वेळ आहे?
हाय. झालं की.
चला, ह्यांचं तर मेकअपच होत नाही. हा कशा पळायलेत. कुठं?
अरे अरे अरे
ए यार, ते पुढे का दे आता दे.
दे दादाकडे दे. खोला दे. अरे अरे
ते बघा काय गिफ्ट, ते बघा ना गिफ्ट कोणतं आहे.
लाड्या बघ की त्यात काय आहे.
पाहायला नाही का होय लाडू?
हम्म.
बघा दादाचं गिफ्ट.
कर ते मोबाईल चालू करून दे.
लाडू बघ ना. तर बघा मोबाईल दिलाय.
अरे अरे
गाणं पण चालू झालं.
हा ते काम कर.
पप्पा माझा व्हिडिओ काढा. ते आजीची राहतो.
हा, ते काय एफ एम आहे. आणि उघडायचं टायमाला हे बटन दाबायचं आणि खाली स्थानिक दाबायचं, ओपन होतं. आणि बंद करायचं असलं इथं दाबायचं असं बंद कर. रेट चालू करा इकडे. नाही नाही, खाली खाली खाली.
बघा आल्या आल्या स्वयंपाक करायला आता हाय ना. स्वयंपाकाला बसवलं सासूबाईनी. त्या बघा
आलो तर आम्ही खुरपून करा दिली भाकरी कालवून.
तर बघा आता आलो आम्ही घरी. तर तिथे खूपच थंडी होती ना, तर त्याच्यामुळे लवकरच आलो घरी.
हा हा
तर त्यांना खूप चांगलं वाटलं असं मोबाईल दिला तर. त्यांचा रेडिओ रेडिओ बंद झाला होता ना, तर त्याच्यामुळे म्हणलं रेडिओवरचा मोबाईलच घेऊन द्यावा. तर त्यांना खूप आनंद झाला, खूप म्हणजे चांगलं वाटलं.
ते खुश झाले.
हा खुश झाले है ना.
हो, एक
लाडूनी मोबाईल दिला, लाडूनी मोबाईल दिला म्हणून है ना.
हा
आता त्यांना वाटलं आता लाडू सोबत व्हिडिओ काढायचा, त्याच्यामुळं लगेच ते कपडे नवीन घालून आले है ना लाडू.
मला गिफ्ट दिले.
काय गिफ्ट दिलं तुला?
डब्याचं गिफ्ट दिले की, डब्बा दिले की.
कुठे दाखव तुझं गिफ्ट.
थांबे आलो.
तर हा बघा लाडूला हा पेन दिलाय दादाने है ना,
हो.
मारायला मम्मीला. <laughs> चांगलं मग तुझं चांगलं झालं मारायला, मार नसतं
हे बघा.
अभ्यास करायला लाडूला है ना. आता लाडूची आता शाळा स्कूल चालू होईल तर अभ्यास करायला है ना. हा काढ बरं तुझं नाव.
थांब.
चला मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर मग नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
चॅनल बघा, सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ चांगला करा, त्याला गुड करा, त्या एक डेंजर टाका,
हम्म हा चला, हा चला टाटा बाय बाय.
एक भारी टाका एकदम. थांब थांब थांब, एक मिनिट थांबा.
हम्म.
खरं तर व्हिडिओमध्ये.